त्या तिथून जॉईंट केला आहे, पूर्ण हँगिंग ब्रिज आहे हा. तर एक ट्रिप संपतच आहे, तर इथे दुसऱ्या ट्रिपचं प्लॅनिंगसुद्धा चालू आहे. तर 10 वाजून 42 मिनटं झालेत आणि आता आपण चाललो आहे गंगा स्नान करायला. तर गंगा स्नान करायला जाऊया. त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कसं काय होतं, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज काय जास्त आपल्याला काम नाही आहे, आज निवांत आहे, त्यामुळे एकदम हळूहळू आपण निवांतपैकी सगळी कामं करणार आहे. आज फक्त शॉपिंग आणि गंगा आरती आहे आणि गंगा स्नान आहे. चला, समोर बघा परमार्थ निकेतन आश्रम आहे आणि हा रामझुला. पण आता आम्ही आंघोळीसाठी जागा शोधतोय. इथे सगळी माती आहे, त्यामुळे इथे तर काही करता येणार नाही. पुढं चाललोय, पुढं बघूया. चला, फायनली सगळे रेडी झाले, जाऊया मस्तपैकी गंगेचं स्नान करूया.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं.
चला, झालंय गंगा स्नान आणि गंगेचं पाणीसुद्धा घेतलंय. जाऊया आता, खाऊया काहीतरी आणि त्यानंतर जाऊया शॉपिंगला. वातावरण भरपूर गरम आहे, दमट आहे खूप, इतका घाम येतोय ना काय सांगायचं. पण या गंगेमध्ये थंड पाण्यात स्नान करून ना असलं भारी वाटतंय ना, असं गार वाटतंय. आणि आता भूक लागली, काहीतरी खावं लागेल. ते रिव्हर राफ्टिंगच्या गाड्यांमुळे ना इथं नेहमीच जाम लागतो ऋषिकेशमध्ये. लास्ट टाईम पण आलं तेव्हा ही चालत होती. आणि इथले रोड पण छोटे आहेत, त्यामुळे इथं नेहमी ट्रॅफिक असतं. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण बघा फक्त. ठीक आहे, कपडे वगैरे चेंज केले. तर 12 वाजले, त्यामुळे जेवणाचीच वेळ झाली. नाश्ता करण्यापेक्षा जेवणच करूया. तर काल रात्री आलो होतो त्याच हॉटेलमध्ये आलो आहे पुन्हा, कारण की इथे मस्तपैकी AC वगैरे आहे आणि बाहेर ऊन आहे, गरम होतं, त्यामुळे मस्तपैकी थंडमध्ये थंड वातावरणात जेवण करूया. तर एक ट्रिप संपतच आहे, तर इथे दुसऱ्या ट्रिपचं प्लॅनिंगसुद्धा चालू आहे. तर आज आमची लडाख ट्रिपची मीटिंग होती, तर मीटिंग आमच्या कंटिन्यू चालूच आहे. तर आजची मीटिंग ऑनलाईन आहे आणि मी ऋषिकेशमधून जॉईन केले. <laughs> विनय, गोपाल, रुपेश भाई, जयेश भाई. भाई हेडफोन लावलेत, हेडफोन लावलेत, आवाज नाही येणार तुमचं.
जर तुम्ही ऋषिकेशला आले ना तर हा जानकी झुला आहे, त्याच्यासमोरच एक कैलास हॉटेल आहे. मस्त आहे, टेस्ट वगैरे पण चांगली आहे, रेट वगैरे पण व्यवस्थित आहे, क्वांटिटी पण व्यवस्थित आहे. तर ठीक आहे, जेवण वगैरे झाले, आता निघालो आहे एक्सप्लोअर करायला ऋषिकेश. तर आता जानकी झुल्यावरून जाऊया. तर आता जानकी झुल्यावरून जाऊया आणि त्यानंतर तिकडे कलानिकेतन आश्रम आहे, गीता भवन आहे. त्यानंतर रामझुलावरून मार्केटमध्ये फिरूया, शॉपिंग वगैरे करूया. त्या तिथून जॉईंट केला आहे, पूर्ण हँगिंग ब्रिज आहे हा, म्हणून त्याला झुला म्हणतात. आणि असे इथं तीन झुले आहेत. हा जानकी झुला, तो समोर दिसतोय आपल्याला राम झुला आणि एक लक्ष्मण झुला. तर हा परमार्थ निकेतन आश्रम आहे आणि हा त्याच्यासमोरचा कॉरिडॉर आणि ही सुंदर अशी महादेवाची मूर्ती. तर तुम्ही आलात की हा आश्रम पण फिरा. या आश्रममध्ये पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे, आयकार्डमध्ये लिंक भेटेल, तर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा मी एक्सप्लोअर केला होता आश्रम. चला आता खाली जाऊया, कारण मागच्या वेळेस आम्ही खाली गेलो नव्हतो. जर तुम्हाला गंगा आरती अटेंड करायची असेल तर परमार्थ निकेतन घाटावरती आणि त्रिवेणी घाटावरती ऋषिकेशमध्ये किंवा मग हरिद्वारमध्ये तुम्हाला भेटून जाते. हे है राम झूला. क्या है? राम. हाँ, सही समझे. देख कैसा हिल रहा है, फील हो रहा है. तुम्ही उत्तराखंडला आल्यानंतर तुम्हाला जर शॉपिंग वगैरे करायची असेल तर एकतर तुम्ही बद्रीनाथला करा, नाहीतर ऋषिकेशला करा. भरपूर मोठं मार्केट आहे. चला, मला तर आता गरम होते, मी तर चाललो आहे रूमवरती. डायरेक्ट संध्याकाळी आरतीलाच बाहेर निघणार. इथून बघा काय सुंदर दिसतंय हे गंगेचं पात्र. इथून सगळे घाट दिसत आहेत. परमार्थ, हा शिवानंद घाट, त्यानंतर इथले समोरचे हे सगळे घाट दिसतात, गीता भवन वगैरे सगळं दिसतंय इथून. चला, जाम गरम झालं. टाइम क्या हो रहा?
2:25, 2:30 वाजलेत. भरपूर गरम होतं भरपूर. 5 वाजून 39 मिनटं झालेत आणि आता निघालोय आम्ही गंगा आरतीला. मस्तपैकी फ्रेश झालोय, नवीन कपडे घातलेत सगळ्यांनी. हे बघा सगळे कसे समज. आणि यार आपला विनय भाई चाललाय आज. विनय जा रहा है, ओके. बघा सगळे मस्त टकाटक तयार झालेत. चला आता एक चहा मारूया जाता जाता आणि त्यानंतर डायरेक्ट आरतीला. आरती तशी लेट असते पण जाऊन आपल्याला जागा पकडायची पुढे, कारण की आपल्याला आरती जवळ न पाहिजे, त्यामुळे आपण लवकर जातो. भरपूर गर्दी झाली यार घाटावरती, कारण आम्हाला यायला 6:30 वाजले. बघूया आता पुढे जागा भेटते की नाही. चप्पल ठेवतो आधी.
ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता। मेरा आपकी कृपा से, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। कन्हैया करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे। तेरी कृपा से ही सब ये तमाम हो रहा है। आपकी कृपा से सब काम हो रहा है।
तर पाहिजेत आरती. तर हा आहे त्रिवेणी घाट ऋषिकेश येथे. तर आरतीसाठी जर तुम्हाला यायचं असेल तर जेवढं लवकर होईल तेवढं लवकर या, जेणेकरून पुढची जागा भेटेल आणि आरती तुम्ही चांगल्या प्रकारे पाहू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा. चला विनय भाई, चाललास? व्यवस्थित जा, घरी बसल्यावर फोन कर. Bye bye.
Phone कर. हां, करशील का? मग आज कोण जाऊ आम्ही?
आपकी कृपा से सब काम हो रहा है।